Vishwa24 news, हर्पल आपके साथ.
लोहारा पोलीस स्टेशन याचे मनोमनी कारभार. याबाबत अधिक माहिती अशी की एका 15 वर्षाच्या मुलीला छेडछाड होऊन देखील पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करून घेण्यासाठी करत आहे टाळाटाळ व मुलीच्या नातेवाईकाला दमदाटी करून लॉकअपमध्ये टाकतो असे धमकी देत आहे. आरोपी नितीन दिनकर, वय वर्ष 25, राहणार खेड नांगूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. आरोपीचे व्यवसाय शेती. याबाबत अधिक माहिती अशी की 15 वर्षाची मुलगी आपल्या घरात अभ्यास करून झोपत असताना आरोपी नितीन दिनकर शिंदे, वय वर्ष 25, राहणार खेड नांगूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद हे आरोपी त्याच्या घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेस 15 वर्षाची मुलगी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होती. त्या प्रयत्नाला ती मुलगी आपले अखेर बचाव काढून तिथून घरामधून निघून गेली व पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केला, तर तिथं पोलीसवाले तिच्यावर अन्याय होऊ लागला. त्यानंतर आपला एक व्हिडिओ त्या मुलीचा व्हायरल होत आहे, आपण पाहू शकता.
मी घरामध्ये झोपलेले, अभ्यास करून झोपले होते. झोपल्यानंतर त्यांना आला, मग मी उठले. उठल्यानंतर तर माझ्यावर जबरदस्ती केली त्यांनी. जबरदस्ती करताना मी हे केले तर माझे केस धरून त्याने आपटलं खाली. आपटून हातावर हाणलं लाकूड. लाकूड हाणून पुन्हा मी कसं बसं त्याच्या ताब्यातनं सुटले. अंगावरचे सगळे कपडे काढण्याचा प्रयत्न केला त्यांनी. मग कसं बसं त्याच्या ताब्यातनं सुटून ही पळून गेले आमच्या आजीकडं. तर आजीने आमच्या जबाबदारी विचारला, का गेला होता घराकडं? तर आमच्या आजीचा पण हात मोडलाय. आजीचा हात मोडला. पुन्हा मामांना मी बोलवून घेतलं. पोलीस स्टेशनमध्ये आलं तर पोलीस काहीच काम करणार. पोलीस पण दुर्लक्ष करायला लागले. तर एका मुलीवर अन्याय व्हायलाय, काही जर झालं तर मी सुसाईड करेन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.